नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, टेक स्टुडंट्ससाठी गेम बनवण्याची प्रक्रिया, अगदी सोप्या भाषेत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे गेम कसा बनवायचा, एक सोपं मार्गदर्शक, यातून काही मुद्दे आहेत. तर सुरुवात करूया?
हो, करूया. गेम डेव्हलपमेंटच्या प्रवासातले महत्वाचे टप्पे समजून घेऊ.
अगदी. तर याची सुरुवात तर एका कल्पनेपासून होते, बरोबर?
हो, पण नुसती कल्पना असून चालत नाही. तिला प्रत्यक्षात आणण्यासाठी एक, काय म्हणतात त्याला, एक पद्धतशीर मार्ग लागतो.
म्हणजे एक प्रॉपर प्लॅन.
बरोबर. आपण आज सहा मुख्य पायऱ्या बघू. योजना, मग इंजिन निवडणं, कोडिंग, ग्राफिक्स, साऊंड, टेस्टिंग आणि शेवटी पब्लिशिंग.
ओके, तर पहिली पायरी, गेमची योजना. इथे म्हणजे नक्की काय काय येतं? फक्त आयडिया?
आयडिया तर हवीच, पण ती एकदम क्लिअर पाहिजे. गेम कशाबद्दल आहे, त्याचा प्रकार कुठला, ॲक्शन, पझल, रेसिंग. मग त्याची गोष्ट काय, पात्र कोणती, लेव्हल्स कसे असतील, नियम काय असतील, हे सगळं आधी ठरवायला लागतं.
बापरे, म्हणजे बरीच तयारी आहे आधी.
हो, याला गेम डिझाईन डॉक्युमेंट म्हणतात, GDD. चांगली योजना असेल ना, तर नंतर खूप गोंधळ वाचतो आणि वेळही.
खरंय. म्हणजे हे फक्त आयडिया नाही, एक प्रकारे प्रोजेक्ट मॅनेजमेंटच आहे.
अगदी.
ओके, मग प्लॅन तयार आहे. आता ही कल्पना खरी करायला कोणतं साधन वापरायचं? म्हणजे गेम इंजिन, ते कसं निवडायचं?
बरोबर. ही निवड खूप महत्वाची आहे, कारण तुमच्या गेमच्या कपॅसिटीवर आणि बनवण्याच्या प्रोसेसवर त्याचा परिणाम होतो. अगदी सुरुवातीला जर लॉजिक समजून घ्यायचं असेल तर स्क्रॅचसारखं टूल चांगलं आहे. ते ब्लॉक बेस्ड आहे, मुलांना शिकायला सोपं जातं. पण जरा प्रोफेशनल लेव्हलला जायचं असेल तर युनिटी आहे. ते C# वापरतं, 2D आणि 3Dसाठी खूप पॉप्युलर आहे. मोठे प्रोजेक्ट्स होतात त्यात.
युनिटी ऐकलंय खूपदा.
हो. मग आहे अनरिअल इंजिन. ते C++ किंवा ब्लू प्रिंट्स वापरतं. त्याचे ग्राफिक्स खूप हाय एंड असतात. आणि अजून एक आहे गोडॉट. ते GD script वापरतं, ओपन सोर्स आहे, हलका आहे, छोट्या मध्यम गेमसाठी खूप चांगलं आहे ते.
भरपूर ऑप्शन्स आहेत की. मग निवडताना काय बघायचं? फक्त प्रोग्रामिंग लँग्वेज?
नाही, फक्त लँग्वेज नाही. कम्युनिटी सपोर्ट किती आहे, रेडीमेड गोष्टी म्हणजे ॲसेट्स मिळतात का, जसं युनिटीचं ॲसेट स्टोअर खूप मोठं आहे.
हम्म हम्म
परफॉर्मन्स कसा आहे आणि तुम्हाला नक्की काय बनवायचंय, म्हणजे ग्राफिक्स किती भारी हवेत, या सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात.
समजलं. प्रत्येक इंजिनची स्वतःची खासियत आहे म्हणायची.
अगदी.
ओके, तर इंजिन निवडलं. आता खरी मजा, कोडिंग सुरू करायचं. इथे काय असतं नक्की?
हो, इथे तुम्ही जे प्लॅन केले ना, ते कोडमध्ये उतरवता. म्हणजे खेळाडू कसा हलेल, बटन दाबल्यावर काय होईल.
उडी मारणं, शूट करणं वगैरे.
बरोबर. शत्रू कसे वागतील, स्कोर कसा वाढेल, हे सगळं कोडिंगमध्ये येतं. आपण जसं मगाशी बघितलं तसं लॉजिक वापरतात.
If player hits obstacle then game over किंवा if player collects coin then score +1.
म्हणजे if else loops वगैरे बेसिक प्रोग्रामिंग लागणारच.
हो, ते गरजेचं आहे. सगळं एका मेन गेम लूपमध्ये सतत चेक होत राहतं.
अच्छा, म्हणजे डिझाईनमधले नियम इथे कोड बनतात. पण नुसता कोड म्हणजे गेम नाही ना? तो दिसायला पण चांगला पाहिजे, आवाज वगैरे.
अगदी बरोबर. ती आहे चौथी पायरी, ग्राफिक्स आणि साऊंड जोडणं. कॅरेक्टर्स, बॅकग्राऊंड्स, बटन्स या सगळ्यांसाठी स्प्राईट्स लागतात, म्हणजे 2D images किंवा ॲनिमेशन्स. आणि सोबत बॅकग्राऊंड म्युझिक, BGM आणि साऊंड इफेक्ट्स, SFX. त्याने गेमला एकदम जीव येतो.
ते तर खरंय. मग हे सगळं स्वतः बनवायचं?
की बनवता येतं. फोटोशॉप, जिम्पसारखी टूल्स आहेत, पण सुरुवातीला अवघड वाटू शकतं. म्हणून अनेक ऑनलाईन साईट्स आहेत जिथे तयार ॲसेट्स मिळतात. काही फुकट, काही विकत.
हा, म्हणजे तयार गोष्टी वापरल्या तर वेळ वाचेल.
नक्कीच, सुरुवातीला तेच बरं पडतं.
ठीक आहे. आता ग्राफिक्स आले, साऊंड आला, कोड आहे, गेम तयार झालाय असं वाटतंय. खेळता पण येतोय. पण आता डायरेक्ट लोकांना द्यायचा की काही तपासणी?
नाही नाही, थांबायचं. पाचवी पायरी खूप महत्वाची आहे, गेम टेस्टिंग.
टेस्टिंग म्हणजे बग्स शोधणं.
हो, बग्स शोधून ते दुरुस्त करणं म्हणजे डीबगिंग. ते तर आहेच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे गेम खेळायला मजा येतोय का? कंटाळवाणा तर नाही ना?
अच्छा, म्हणजे फन फॅक्टर पण चेक करायचा.
हो, मित्रांना खेळायला द्यायचं, त्यांचा फीडबॅक घ्यायचा. टेस्टिंग लवकर आणि सतत करत राहणं चांगलं.
म्हणजे टेस्टिंग फक्त टेक्निकल नाही तर अनुभवाची पण आहे. ओके. आणि समजा टेस्टिंग झालं, आपल्याला वाटलं की गेम मस्त झालाय, मग फायनल स्टेप काय?
फायनल स्टेप, गेम प्रकाशित करणे, म्हणजे पब्लिशिंग. गेमला योग्य फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करावं लागतं, म्हणजे PCसाठी .exe file, अँड्रॉइडसाठी .apk file. मग तो वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर टाकता येतो, जसं itch.io आहे, तिथे डेव्हलपर सहज गेम शेअर करतात, किंवा मग Steam, Google Play Store, Apple App Store.
itch.io हे नवीन ऐकलं.
हो, ते इंडी डेव्हलपर्ससाठी खूप चांगलं आहे. सुरुवातीला फीडबॅक मिळवायला उत्तम जागा आहे.
अच्छा. या सगळ्या प्रोसेसचं एखादं उदाहरण आहे का आपल्या स्रोतात?
हो, एक सोपा 2D game सांगितलाय, पक्षाला वाचवा, सेव्ह the bird सारखा.
काय आहे त्यात?
म्हणजे एक पक्षी आहे, त्याला अडथळ्यांपासून वाचवायचं आणि नाणी गोळा करायची. अगदी बेसिक गेम. आपण ज्या पायऱ्या बोललो ना, सिम्पल प्लॅन, युनिटी किंवा गोडोतसारखं इंजिन, बेसिक मुव्हमेंट, अडथळ्यांना धडकल्यावर काय होईल याचं कोडिंग, साधे ग्राफिक्स, साऊंड, टेस्टिंग, हे सगळं वापरून असा गेम बनवता येतो.
म्हणजे ह्या सहा पायऱ्या फॉलो केल्या की एक बेसिक गेम तयार होऊ शकतो.
बरोबर. प्रक्रिया मोठी वाटते, पण प्रत्येक पायरी महत्वाची आहे आणि एकमेकांशी जोडलेली आहे.
एकंदरीत गेम डेव्हलपमेंटची ही एक चांगली ओळख झाली.
हो.
तर आता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. स्क्रॅच, युनिटी, गोडोट सारखे साधनं इतकी सहज उपलब्ध आहेत. तर एखाद्या उत्सुक व्यक्तीने समजा याच वीकेंडला आपला पहिला गेम बनवायचं ठरवलं, तर त्याने नक्की कोणत्या कल्पनेवर आणि किती छोट्या स्कोपवर काम करावं की तो प्रोजेक्ट खरंच पूर्ण होऊ शकेल? काहीतरी अगदी साधं पण कंप्लीट करता येण्यासारखं.